नमस्कार, सहज ज्योतिष या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. 1 जून 2024 मंगळवारी मंगळ मेष राशीत प्रवेश करेल. येथे तो 12 जून 2024पर्यंत असेल. म्हणजे मंगळ आपल्या स्वराशीत असेल. मंगळ हा ग्रह साहसी, धडाडी व शौर्याचा कारक ग्रह आहे. मेष राशीतील मंगळाचा प्रत्येक राशीवर परिणाम होईल. विशेष परिणाम पुढील राशींवरती होणार आहे. प्रथम मेष. मंगळाचा आपल्या राशीत प्रवेश झाल्याने धैर्य व शौर्यात वाढ होईल. पैसा, व्यवसाय, स्थावर मालमत्ता यात लाभ होईल. या काळात मालमत्ता वा वाहन खरेदीसाठी उत्तम वेळ आहे. विवाहितांचे वैवाहिक जीवन छान राहील. विवाह इच्छुकांचे विवाह जुळून येतील. धनु. धनु राशीच्या लोकांसाठी हा बदल उत्तम असेल. आपल्या पंचमात हा बदल झाल्याने संततीविषयी चांगली बातमी कळेल. करिअरविषयी जिथे जाण्याचा विचार कराल त्यात यश मिळेल. विद्यार्थ्यांना शैक्षणिक स्पर्धेत यश मिळेल. संततीविषयीची काळजी कमी होईल. मीन. मीन राशीच्या धनस्थानात मंगळाचे भ्रमण झाल्याने अचानक आर्थिक लाभ होईल. कुटुंबातील सदस्यांकडून बरेच सहकार्य मिळेल. व्यक्तिमत्वात, बोलण्यात चांगला फरक पडेल. त्यामुळे बरेच लोक प्रभावित होतील. नोकरदायक लोकांना पदोन्नती मिळेल. कुठे पैसा अडकला असेल तर तो प्रयत्नाने परत मिळेल. कन्या. कन्या राशीच्या अष्टमातून मंगळाचा भ्रमण होत असल्याने त्यांनी कोणतेही निर्णय घाईत घेऊ नयेत. वाहन जपून चालवावे. वृषभ. वृषभ राशीच्या व्ययस्थानातून मंगळाचे भ्रमण होत आहे. त्यामुळे खर्च विचारपूर्वक करावा. विनाकारण वादविवाद करू नये. नुकसान होण्याची शक्यता आहे. वृश्चिक. वृश्चिक राशीच्या लोकांनी आरोग्याकडे लक्ष द्यावे. हाडांची दुखणी डोके वर काढतील. हितशत्रूंचा त्रास होईल. अशा प्रकारे मेष, धनु व मीन राशींसाठी उत्तम, तर कन्या, वृषभ व वृश्चिक राशींसाठी थोडा त्रास होईल. काळजी घ्यावी. अशा प्रकारे मेष राशीतील मंगळाचा इतर राशींवरती असा परिणाम होईल. चॅनल शेअर, लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.